छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गोरगरिबांना शासनाच्या योजनांपासून वंचित ठेवणाऱ्या ग्रामसेवकांचा निषेध करण्यासाठी नऊ सप्टेंबर रोजी छत्रपती शिवाजी मैत्री संस्थेच्या वतीनं काढण्यात आलेला धडक मोर्चा गट विकास अधिकारी कार्यालयावर धडकला. त्या ठिकाणी शेकडो आंदोलनकर्त्यांनी गगनभेदी घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला होता. त्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. इमारत आणि बांधकाम कामगार योजनेचे प्रमाणपत्र निर्गमित करण्यास ग्रामसेवकांनी नकार दिल्याच्या निषेधार्थ छत्रपती शिवाजी मैत्री संस्थेचे अध्यक्ष श्रणित राऊत यांच्या नेतृत्वात शेकडो आंदोलकांचा धडक मोर्चा हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या संत रामदेवबाबा मंदिरापासून काढण्यात आला. गटविकास अधिकारी कार्यालयामध्ये आंदोलन पोहोचल्यानंतर इमारत व बांधकाम कामगार योजनेचे प्रमाणपत्र ग्रामसेवक यांनी आपल्या शिक्का सहीनिशी देण्यात यावे, शासन निर्णयाची अंमलबजावणी न करणाऱ्या सर्व ग्रामसेवकांना निलंबित करावे अशी मागणी आंदोलकांनी रेटून धरली. यावेळी गटविकास अधिकारी उज्ज्वला ढोले यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना या मागणीसंदर्भात माहिती देण्यात येऊन आणि सही शिक्का न देणाऱ्या ग्रामसेवकांवर कारवाई करण्यात येईल असं लेखी आश्वासन दिल्यावर हे आंदोलन मागे घेतले. यावेळी श्रणित राऊत, अमोल निस्वादे, सुभाष पुसाम, नितेश गोडबोले, रोशन अंकुलनेरकर, विजय सिरसाम, नितीन गांजीवाले, कृणाल पवार, प्रज्वल वाजेसकर, आनंद गवई, कमलेश कडू उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.